शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात राज्य सरकारने काल तत्वतः मंजुरी दिलेली आहे, तत्वतः मान्यता दिलेली आहे कर्जमाफी संदर्भात. परंतु हा निर्णय झाल्यानंतर 24 तासाच्या आत या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजे भाजप आणि शिवसेनेमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे, रस्सीखेच सुरू झालेली आहे आणि त्याचमुळे नरिमन पॉईंट इथल्या भाजपच्या मुख्यालयासमोरच शिवसेनेने एक मोठं होर्डिंग लावलेलं आहे. आपण इथे माझ्या बाजूला बघत असाल, शिवसेनेने एक मोठं होर्डिंग लावलेलं आहे. भाजपला या कर्जमाफीच्या निर्णयाचं श्रेय मिळू नये यासाठी हा विजय फक्त शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा ऐतिहासिक विजय याच नावाचं एक मोठं होर्डिंग शिवसेनेने इथे लावलेलं आहे आणि हे होर्डिंग लावलेलं आहे ते देखील थेट भाजप मुख्यालयासमोरच. आपण इथे बाजूला बघत असाल, हे भाजपचं राज्य मुख्यालय आहे आणि या मुख्यालयामध्ये राज्याचे भाजपचे जे मोठे नेते आहेत, मंत्री आहेत, ते इकडे येत असतात. राज्याचं सगळं राजकारण जे आहे भाजपचं ते इथून चालतं आणि याच मुख्यालयाच्या समोर शिवसेनेने हे होर्डिंग लावलेलं आहे. एकूणच आपण बघितलं तर राज्यामध्ये शेतकऱ्यांचा जो निर्णय झालेला आहे कर्जमाफी संदर्भात त्याची अजून अंमलबजावणी होणं बाकी आहे. परंतु हे होण्याआधीच या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजे युतीचं सरकार आहे, भाजप आणि शिवसेना एकत्र सत्तेमध्ये आहे आणि या सत्तेत असलेल्या दोन्ही पक्षांमध्ये आता या श्रेयवादावरून लढाई सुरू झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह udaya jadhav, ibnlokmat, Mumbai.